श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची कथा. त्याच्या अगोदर आपण देवीचा एक मंत्र घेऊ. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्व मंगल
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते.
चला तर मग आपण जाणून घेऊया नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची कथा. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच माता शैलपुत्रीची पूजा केली जाते आणि उपासना केली जाते. माता शैलपुत्रीची कथा. चला तर मग आपण जाणून घेऊ माता शैलपुत्रीची कथा. एकदा दक्ष प्रजापतीने यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये त्यांनी आपली कन्या आणि जावाई म्हणजेच भगवान शंकर आणि महादेव यांना बोलवले नाही. तरीही सतीला वडिलांकडे जायचे होते. शिवांनी मनाई केलेली असताना तरीही सती यज्ञात गेल्या होत्या. तेथे दक्षाने शिवांचा अपमान केला. आपल्या पतीचा अपमान सहन न झाल्यामुळे सती तेथेच योगा अग्नीत देहत्याग केला. त्यानंतर सतीचा जन्म हिमालयाच्या घरी झाला. तीच पुढे शैलपुत्री म्हणून ओळखली जाऊ लागली. शैल्य म्हणजे पर्वत आणि पुत्री म्हणजे मुलगी. देवीचा पहिला अवतार म्हणजे शैलपुत्री होय. शैलपुत्री ही बैलावर म्हणजेच नंदीवर स्वार असते. तिच्या एका हातात त्रिशूळ आणि दुसऱ्या हातात कमळ असते. माता शैलपुत्रीच्या कथेचे महत्त्व. नवरात्रीच्या पहिल्या दिवशीच म्हणजे माता शैलपुत्रीचे पूजा केल्याने किंवा उपासना केल्याने साधकाच्या किंवा भक्ताच्या साधनेला सुरुवात होत असते. 2. माता शैलपुत्रीची उपासना केल्याने शांती, धैर्य आणि आध्यात्मिक प्रगतीचे वरदान भेटत असते. तसेच माता शैलपुत्रीच्या पूजेमुळे मन, शरीर आणि आत्मा शुद्ध होत असतो. ही होती नवरात्रीच्या पहिल्या दिवसाची कथा म्हणजेच माता शैलपुत्रीची कथा. ही जर कथा तुम्हाला आवडली असेल, अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमो.